नमस्कार प्रेक्षक हो, कधी विचार केला आहे का की आपण आयुष्यभर भक्ती करतो तरीही संकट संपत नाहीत? जीवनभर देवीची पूजा, नाथपंथी भक्ती, त्र्यंबकेश्वराच्या पाच फेऱ्या, साईबाबांचं दर्शन, मनुदेवी आणि अनेक देवी देवतांची उपासना केली, पण सुख समाधान मिळालंच नाही. काहीतरी कमी होतं, पण काय? ही गोष्ट आहे भगवान रघुनाथ महाले, नाशिक यांची. परंपरागत भक्तीने आयुष्य घालवलं, परंतु समाधान काही मिळालं नाही. एक दिवस पंचवटीमधील मंदिरात गेल्यानंतर ज्ञानगंगा नावाचं पुस्तक पाहिलं. सुरुवातीला दुर्लक्ष केलं, परंतु मन काही शांत बसलं नाही. शेवटी पुस्तक घेतलं, सहा महिने तसेच पडून राहिलं आणि जेव्हा उघडलं तेव्हा डोळ्यांसमोर असा प्रश्न आला ज्याने सगळंच बदलून टाकलं. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे आईवडील कोण आहेत? हे कसं शक्य आहे? देवांचेही आईवडील असतात? मग आपण आजवर जे शिकलो, जे केलं ते खरंच योग्य होतं का? या प्रश्नाने त्यांच्या मनात गोंधळ उडवला. त्यांनी श्रीमद भगवद्गीता, वेद आणि इतर ग्रंथ तपासले. सत्य उघड होत होतं आणि त्याच शोधाने त्यांना संत रामपालजी महाराज यांच्या चरणी घेऊन गेलं. तेव्हापासून सगळंच बदललं. जे विज्ञानालाही अशक्य वाटेल ते त्यांच्या जीवनात घडलं. भीषण अपघात, जिथे सत्तावन्न अठ्ठावन्न लोक मरण पावले, परंतु ते थोडक्यात बचावले. त्यांच्या आईचा असाध्य आजार, ज्यावर लाखो रुपये खर्च करूनही गुण आला नव्हता, तो गुरुमंत्र घेतल्यावर पूर्ण बरा झाला. स्वतःच्या मणक्याच्या त्रासाने सतत वेदना होत्या. अनेक उपचार घेतले, पण आराम मिळत नव्हता. सद्भक्तीचा मार्ग धरताच तो त्रास कायमचा नाहीसा झाला. हे सगळं फक्त योगायोग होतं का, की यामागे खरंच काहीतरी अदृश्य शक्ती कार्यरत होती? हा बदल, हे सत्य आणि हे अनुभव, चला ऐकूया भगवान रघुनाथ महाले यांच्याच शब्दात.
नमस्कार.
नमस्कार सतसाहेब.
आपलं नाव?
भगवान रघुनाथ महाले.
आपण कुठून आलात?
वरच पॅलेस, अंबड, महाराष्ट्र, नाशिक.
आपला व्यवसाय काय आहे?
मी गॅब्रियल कंपनीत नोकरी करतो.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
आठ जून दोन हजार चौदा.
संत रामपालजी महाराजांच्या भक्तीच्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
माझा परिवार पारंपरिक भक्ती करत होते. देवीची पूजा करणे, नाथां नाथपंथीमध्ये नाथांची भक्ती करणे, नंतर त्र्यंबकेश्वरला ब्रह्मगिरीला मी पाच फेऱ्या मारलेल्या आहे. नंतर व वणीच्या गडावर जाणे, वर्षातनं एकदा साईबाबावर जाणे, तिकडे मनुदेवीला जाणे, उनपदेव आमच्याकडे तिथे जाणे, असे मी पा पारंपरिक भक्ती करत होतो.
संत रामपालजी महाराजांच्या शरणात आपण कसे आलात?
मी बा पंचवटीमध्ये जा एकदा गेलो होतो. तिथे गेल्यानंतर मला हे ग्या कार्तिक ऋषीचं मंदिर हे एकदा वर्षातनं एकदा ते चालू असतं, तर तिथे गेलो होतो. तिथे मला ज्ञानगंगा पुस्तक एका व्यक्तीकडे दिसलं आणि मी त्यांना विचारलं की याच्यात काय आहे. त्यांनी मला सांगितलं की शास्त्रानुसार भक्ती आहे, ते तुम्ही घ्या. पण मी ते न घेता मंदिरात गेलो. मंदिरात फिरून आल्यावर परत तिथं आलो. परत त्यांना विचारलं की सर याच्यात असं काय आहे की ते तुम्ही सांगत पण नाही. त्यांनी मला सांगितलं तुम्ही एकदा वाचून बघा. आणि ते आणल्यानंतर मी घरी सहा महिने हे ड्रायव्हरमध्येच ठेवलं. ड्रायव्हरमध्ये ठेवल्यानंतर एक दिवस असा आला की मी ते उघडलं. उघडल्यावर मी असं त्याला ते पानं चाडले. पानं चाडत असताना तिथे मला एक महत्त्वाचा प्रश्न आढळला की ब्रह्मा विष्णू महेश यांचे वडील आई वडील आहेत. आणि मी तिथे खूप चक्रावून गेलो की आजपर्यंत आपल्या ब्रह्मा विष्णू महेश आहेत हे माहिती होतं, पण त्याची साधना काय आहे हे माहीत नव्हतं. भक्ती करायचो देवीची, पण साधना काही माहीत नव्हतं. म्हणून नंतर मनामध्ये असे प्रश्न यायचे की नेमकी भक्ती कशी करायची, आपल्याला सुख का प्राप्त होत नाही, एवढी भक्ती करून सुख का प्राप्त होत नाही. नंतर मी ते पुस्तक वाचायला सुरुवात केली. नंतर त्याच्यामध्ये मला माझ्या घरात गीता ही पंधरा वर्षापासून होती, पण ती जेव्हा वाचायचो मला काहीच समजत नव्हतं की देव आहे ना, मग तो भांडणं का करू देतो, त्यांनी तर ते भांडणं संपवायला पाहिजे. मग ते मी ज्ञानगंगा पुस्तक वाचन करत असताना श्रीमद भगवद्गीता आणि ज्ञानगंगा पुस्तक पुस्तक वाचायचो आणि ते श्लोक प्रमाणासहित बघायचो. नंतर एक एक श्लोकचं ते प्रमाण बघितलं. सर्व ज्ञानगंगा पुस्तकामध्ये सर्व शास्त्रानुसार भक्ती आहे हे मी पहिले स समजून घेतली. नंतर गुरु हा करावाच लागेल, गुरु केल्याशिवाय काही आपल्याला सुख प्राप्त होणार नाही हे मला त्या पुस्तकाच्या माध्यमातून समजलं. नंतर पूर्ण संतांची ओळख काय आहे ते समजलं. नंतर मी विचार केला की पूर्ण गुरु हे संत रामपालजी महाराजच आहेत, कारण आजपर्यंत आपल्याला कोणीही काही एका श्लोकचा अर्थ समजून सांगितला नाही. नंतर मी बरवाडीला गेलो, तिथून संत रामपालजी महाराजांकडनं गुरुमंत्र मी घेतले.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं ज्ञानगंगा हे पुस्तक आपण वाचलं आणि त्यातनं आपल्याला असा बोध झाला की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांच्या भक्तिविधीत आले पाहिजे. त्या अनुषंगाने आपण संत रामपालजी महाराजांची भक्तिविधी घेतली. तर जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांची साधना स्वीकारली त्यानंतर आपल्या जीवनामध्ये काय चेंजेस आढळले?
सर्वात महत्त्वाचं मला भक्ती कशासाठी करायची हे समजलं. मोक्षासाठी आपल्याला मनुष्यजन्म भेटलेला आहे ते साध्य झालं. नंतर आद्य भक्ती करत असताना सर्वात मोठा फायदा मला हा झाला की मी फोर व्हीलर घेतली. फोर व्हीलर घेत असताना मी गावाकडे जात होतो तेव्हा अंमळनेर तालुक्यात डांगरी हे गाव आहे, तिथं माझा एवढा भयंकर ॲक्सिडेंट झाला की त्या ॲक्सिडेंट जेव्हा झाला आणि जेव्हा मी गाडीच्या खाली उतरलो तर मला सर्वजण तिथे जमा झाले आणि ते मला हेच विचारत होते की तू इथे वाचला कसं काय, कारण जिथे ॲक्सिडेंट झाला तिथे जवळजवळ सत्तावन्न ते अठ्ठावन्न लोक हे तिथे मृत्यू झालेले, एकही वाचलेला नाही. आणि ते मला हेच विचारले की तुम्ही वाचले कसं काय, तर मी त्यांना सांगितलं की मी संत रामपालजी महाराजच्या महाराजांकडनं गुरुमंत्र घेतलेले आणि ते भक्तीमुळे मी आज वाचलो. हा मला खूप फायदा झाला. नंतर माझी आईला मी एका वर्षापासून दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट घेत होतो. कोणी सांगितलं की या बाबांकडे जा, तिथे गेलो, त्यांचे ते त्यांच्याकडनं उपचार घेतले, आयुर्वेदिक उपचार घेतले. नंतर मग मला माहीत होतं की संत रामपालजी महाराजांकडनं जर भक्ती आईने घेतली तर हा आईला कुठेतरी आराम मिळेल. पण आई ही माझे वडील भगत असल्यामुळे आई ही ऐकायची नाही, माझ्या घरी देवारा पण आहे आणि ती भक्ती तर माझ्या आई म्हणायचं एकच काय सोडून द्यायचं, सर्व भाऊबंध आपल्याला नाव ठेवतील. पण मी आईला सांगत सांगत होतो की हे शास्त्रानुसार भक्ती नाही आहे, त्याच्यामुळे सुख तर हे कधीच भेटणार नाही आपल्याला. एवढी भक्ती करून असताना आम्हाला दुःखच जास्त भोगावं लागत होतं. नंतर नाशिकला आणल्यानंतर माझ्या आईला मी तीन हॉस्पिटलमध्ये तिचा उपचार घेतला, पण शेवटी डॉक्टरांनी नाही नाही सांगितलं. नंतर मी आईला एक मी बोलणं सोडून दिलं. मग आई मला हे विचारायची की तू एवढा खर्च करतोय, एवढा दवाखाना चालू आहे, पण मला फरक का भेटत नाही. नंतर मी आईला सांगायचो की तू संत रामपालजी महाराजांकडनं गुरुमंत्र घे, तुला माझा विश्वास आहे संत रामपालजी महाराज की की ते साधना जी आहे ती शास्त्रानुसार आणि त्याच्यानुसार तुला शरीराला आराम पण भेटेल आणि निश्चित दवाखाना कमी होईल. पण आई ही ऐकत नव्हती. नंतर माझे गुरुभाऊ यायचे, ते पण आईला समजून सांगायचे, कारण त्यां जेही माझे गुरुभाऊ त्यांच्या आईंनासुद्धा आज जिवंत आहे आणि शंभर टक्के चांगले झालेले आहेत. पण माझी आई ही ऐकत नव्हती. नंतर नंतर आईला दवाखान्यात न्यायचो, घरी आणायचो, खाल्लेलं पचत नव्हतं, अन्ननलिका पूर्ण खराब झालेली होती. नंतर एक दिवस असा आला की आई म्हणे तेवढा खर्च करतोय ना, मी आईला सांगायचो तुझ्यासाठी मी जे नाही ते खर्च करेल, पण तू ऐकत नाही तर मी काय करणार त्याला, मी माझं कर्तव्य करतोय, शेवटी परमेश्वराची इच्छा. नंतर एक दिवस आईने मला स्वतः सांगितलं की चल आपण ते पण करून बघू. मग मी दुसऱ्या दिवशी आईला नाशिकला नामदान सेंटरवरती संत रामपालजी महाराजांचे गुरुमंत्र घेतले. नंतर संत रामपालजीच्या आशीर्वादाने माझी आई आज एकदम चांगली आहे, भक्ती पण करते, शास्त्रानुसार भक्ती भेटून गेली आणि आज मला खूप मोठी ती माझी संपत्ती आहे, ती आज जिवंत आहे आणि भक्ती पण करते.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला बरेचसे लाभ प्राप्त झालेत आणि मुख्यतः आपल्या आईला जो काही आजार होता तो सुद्धा दूर झाला. परंतु मला असं विचारायचं आहे की यापूर्वी जी काही ट्रीटमेंट घेत होते त्यावेळेस आपण भरपूर खर्च केला, परंतु संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर तो आजार बरा झाला. तर ह्या गोष्टीला आज किती दिवस लोटले आहेत आणि आजच्या घडीला आपल्या आईची परिस्थिती आज कशी आहे?
संत रामपालजी महाराजांकडे गुरुमंत्र घेतल्यानंतर आज माझ्या आईला दोन वर्ष झाले आणि दोन वर्षामध्ये माझा आईला कुठल्याही प्रकारचा त्रास होत होतो थोडाफार, पण ते थोडेफार औषध घेतल्यानंतर ते चांगले होऊन जाते. मी तिला सांगतो जाप कर, गुरुमंत्रांचा जाप कर, ती जाप केल्यात असताना ती खूप खूप चांगली होऊन जाते, व्यवस्थित होऊन जाते आणि खूप माझा खर्च वाचला. नाहीतर मी आज एवढा खर्च करूनसुद्धा माझी आई एक्सपायर झाली असती आणि पैसा पण गेला असता. पण संत रामपालजी महाराजांकडनं गुरुमंत्र घेतल्यानंतर आज माझी आई पूर्णतया ठीक आहे.
या व्यतिरिक्त आपल्याला स्वतःला काही चमत्कार किंवा अनुभव अनुभवायला मिळाला का?
मला शारीरिक खूप त्रास होत होता. मन मणक्यांना मणक्यांमध्ये गॅप होता. तर मी दोन हॉस्पिटलमध्ये त्याचा उपचारसुद्धा घेतला, पण थोडाफार आज आराम भेटायचा, नंतर तो त्रास कंटिन्यू चालू होऊन जायचा. नंतर मी जेव्हा मी नाम घेतलं तर मी जेव्हा भक्ती करायला लागलो तर ते मणक्यांचासुद्धा मला तो त्रास कमी शंभर टक्के झाला. आज कुठल्याही प्रकारचा माझे शारीरिक त्रास होत नाही. हा एक खूप मोठा माझा फायदा झाला.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शास्त्रोक्त भक्तीमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झालेत, तर ह्या अनुषंगाने आपण इतर जो भक्त समाज आज टी व्ही चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघत आहेत यांना आपण खास करून काय संदेश द्याल?
माझ्या सर्व मानवजातीला प्रार्थना आहे, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सर्वांची साधना ही एकच आहे. पण आजपर्यंत आपल्याला आपण ब कुठं कीर्तनमध्ये गेलो, क भागवत कथा ऐकलो, तिथे आपल्याला एकही बाबाने कुठलाही श्लोक समजून सांगितला नाही. भक्ती करत असताना प्रत्येकाला हा प्रश्न निर्माण होतो की आपण एवढी देवांची भक्ती करून दुःखी का असतो, असं कसं काय आहे की अचानक कोणीतरी आपल्यामध्ये मरून जातं, कारण आपण ती शा शास्त्रानुसार भक्तीच करत नाही, त्याच्यामुळे दुःख तर हे येणारच. म्हणून मी सर्व मानवजातीला प्रार्थना करतो की तुम्ही संत रामपालजी महाराजांचं शास्त्रानुसार भक्ती करा आणि दुःख मिटवा. आणि मनुष्यजन्म जो भेटलेला आहे आपल्याला तो फक्त मोक्षासाठी भेटणार आहे, दुसरं काहीच कारण नाही. आणि मनुष्यजन्म आपल्याला चौऱ्याऐंशी लाख योनीनंतर भेटतो आणि तो फक्त भक्तीसाठी भेटलेला आहे, दुसरं काहीच कारण नाही. म्हणून सर्वांना माझी प्रार्थना आहे की तुम्ही संत रामपालजी महाराजांचे सत्संग हे विविध चॅनलवर येतात, ते तुम्ही बघा. आणि आपल्या घरात शास्त्र असतं, शास्त्र म्हणजे श्रीमद भगवद्गीता, त्याच्यामध्ये तुम्ही प्रमाण करा की ही भक्ती, ही जी साधना आपण करतोय ती शास्त्रानुसार करतोय का. जर ती शास्त्र आणि ते ज्ञान जर खरोखरच मॅच होत असेल तर शंभर टक्के तुम्ही संत रामपालजी महाराजांना गुरु करा आणि आपला मोक्ष प्राप्ती करा.
सर, आपल्या प्रार्थनेमधून आणि आपल्या आव्हानामधून जर एखाद्या साधकाला जाणवलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यायला हवी, तर तो व्यक्ती संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजांचे विविध चॅनलला सत्संग येतात, तिथं त्या नंबर फोन नंबर असतात, तिथे तुम्ही संपर्क करा. आणि तिथे गेल्यानंतर जो आपल्याला मनुष्यजन्म भेटलेला आहे ते भक्तीसाठी ते तुम्ही भक्ती प्राप्ती करा आणि मनुष्य जन्म जन्माचं कल्याण करा.
अ, सर, या नामदीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
सर, तिथे एकही रुपया घेतला जात नाही. उलट आपल्याला तिथं भक्तिबोधचं पुस्तक, गुरुजींचा फोटो असं सर्व फ्री दिलं जातं. त्याच्यामुळे एकही रुपया खर्च तिथे येत नाही.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.